Hey everyone, welcome to my channel Create and Grow. आज मी घोडभाजीची डाळभाजी बनवत आहे. घोडभाजीला रानभाजी असेही बोलतात. आणखी दुसरे कोणते नाव असेल त्याबद्दल मला आयडिया नाही, बट मी जिथे राहते तिथे घोडभाजी असे बोलतात. तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात हे मला नक्की सांगाल कॉमेंटमध्ये. माझ्याकडे तर याला घोडभाजी बोलतात. घोडभाजीमध्ये असे खूप सारे गुणधर्म आहेत जे आमच्या शरीराला आवश्यक आहेत, म्हणून घोडभाजीला एकदा तरी खायला पाहिजे. ही समरमध्ये निघते, मोस्टली आमच्याकडे तर समरमध्येच असते ती. घोडभाजीची डाळभाजी बनवण्यासाठी मी घोडभाजी घेतली, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर असं रफली चॉप करून घेतलं आहे. डाळीमध्ये मी तूर डाळ घेतली, मूग डाळ घेतली हिरवी जी सालासकट आहे, पिवळी मूग डाळ घेतली आणि चना डाळ घेतली. त्याला स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची घेतली, कांदा घेतला, कढीपत्ता घेतला, टोमॅटो घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये मी घोडभाजी जे चिरून घेतली होती रफली ते टाकून घेत आहे आणि त्याला कुकरला लावून शिजवून घेतलं. डाळ भाजीसाठी एक वाटण तयार करत आहे मी. त्यासाठी मी कांदा आणि खोबरे हे दोन्ही छान असं भाजून घेतलं आहे आणि त्याला मिक्सी पॉटमध्ये छान असं बारीक करून घेतलं आहे. त्याची एक पेस्ट तयार केली आहे. कुकर थंड झाल्यानंतर त्यामधून मी जी डाळ शिजवून घेतली आहे घोडभाजी टाकून ती बाहेर काढली आणि बघा या टाईप शिजवून घेतलं आहे मी डाळीला. जास्त शिजवून नाही घेतलं, एकदम थोडं असं या टाईपचं शिजवून घ्यायचं, एकदम जास्त पेस्टसारखं शिजवून नाही घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये मी लाल तिखट, हळद, मीठ चवीपुरतं, घरी केलेला गरम मसाला आणि गोडा मसाला घेतला आहे. डाळ फोडणीसाठी मी गॅस ऑन केला आणि त्यावर ते कढई ठेवली. दुसरीकडे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने मीन्स भाजीला किंवा डाळीला खूप छान चव येते असं मला वाटते, म्हणून मी असं करते. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरे टाकले आणि मोहरी टाकली. त्यानंतर एक तेजपान टाकला. आमच्याकडे तेजपान बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात याला. त्यानंतर बारीक चॉप केलेला थोडासा कांदा टाकला. त्याला छान ब्राऊन होऊ द्यायचं आहे कांद्याला. कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकली 1 चम्मच आणि त्याला पण छान ब्राऊन होईपर्यंत परतायचं आहे.
ते परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी जे वाटण करून ठेवलं होतं खोबरे आणि कांद्याचं ते टाकलेलं आणि त्याला छान हाय फ्लेमवरती परतून घेणार थोडंसं. त्यानंतर त्यामध्ये करीपत्ता ऑप्शनल आहे, डाळीत टाकलं होतं ऑलरेडी, मला आवडतो जास्त म्हणून मी टाकला, तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे आणि त्याला पण छान असं परतून घेतलेलं. त्यानंतर जे मी हे प्लेटमध्ये काढून ठेवलं तिखट, मीठ, हळद, गोडा मसाला आणि गरम मसाला, हे सगळे मसाले टाकलेत आणि त्याला छान असं हाय फ्लेमवरती परतून घेत आहे. हाय फ्लेमवरती मसाले परतल्याने त्याला छान चव येते असं मला वाटते आणि म्हणूनच मी त्याला हाय फ्लेमवरती परतते. तुम्ही पण करता का घोडभाजीची डाळभाजी या टाईप या पद्धतीने? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. त्यानंतर थोडंसं गरम पाणी घातलेलं मी त्या मसाल्यामध्ये आणि त्याला छान असं हाय फ्लेमवरती परत छान असं तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे, परतून घेणार आहे. बघा या टाईपमध्ये जितका छान मसाला शिजतो किंवा आम्ही परतून घेतो तेवढीच छान चव येते भाजीला किंवा डाळीला असं मला वाटतं, म्हणून मी छान असं परतून घेते. त्यानंतर त्या मसाल्यामध्ये जी डाळ शिजवून ठेवलेली आहे ती टाकत आहे आणि छान असं त्याला मिक्स करून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये जे पॉट होतं त्यामध्ये जिथे मी डाळ शिजवून घेतली आहे त्याला काही चिकटलेली डाळ वगैरे होती, त्यामध्ये थोडंसं आणखी पाणी घातलं आणि त्याला छान असं हलवून ते पण पाणी त्यामध्ये टाकलं. आणि जेवढी मला डाळ पातळ दाट हवी त्या हिशोबाने मी पाणी घालते त्यामध्ये. तुम्ही कमी जास्त पाणी घालू शकता, जर दाट हवी तर दाट आणि पातळ हवी तर पातळ. आमच्याकडे थोडी पातळच करतात ही डाळ भाजी. जिथे मी राहते तिथे लग्नात सुद्धा बनवतात ही डाळ भाजी, फक्त त्यामध्ये पालक मिक्स करतात. पालक आणि घोडभाजीची डाळभाजी करतात, कधी नुसती पालकची डाळभाजी करतात. मी घोडभाजीची डाळभाजी पहिल्यांदा माझ्या मामीकडे खाल्ली होती, समर वेकेशन्समध्ये मी गेली होती तेव्हा. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली भरपूर, मला जितकी आवडते तितकी, आणि बस रेडी झाली डाळभाजी. आता एक बोलमध्ये काढत आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी डाळभाजी. तुमच्याकडे पण याला डाळभाजीच बोलतात काय किंवा घोडभाजीची डाळभाजी बनवतात काय, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगाल. आणि मी ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने नक्की करून बघाल आणि कशी झाली ते पण मला सांगाल.
जर व्हिडिओ आवडला असेल, मनापासून आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.